निवडणूक आयोगाविरोधात Congress कडून आंदोलन केलं जात आहे. मुंबईत हे Congress चं आंदोलन आहे. काल दिल्लीमध्ये सुद्धा Congress कडून आणि समविचारी पक्षांकडून आंदोलन करण्यात आलं होतं आणि आता मुंबईत Congress कडून हे आंदोलन केलं जात आहे. निवडणूक आयोगावर काही गंभीर आरोप करण्यात आले. वोट चोरी नहीं चलेगी असे बॅनर हातात घेतलेले आहेत कार्यकर्त्यांनी. जोरदार घोषणाबाजी सुद्धा बघायला मिळते. मुंबईत Congress चं आंदोलन सुरू आहे.
आंदोलन आहे, मात्र तुम्ही आता आझाद मैदान पोलीस स्टेशनला जाताय का? तुमची
इथे बंद केलेले आहे आणि सगळे कार्यकर्ते त्यांना देखील इकडे आत ठेवण्याचा इकडे प्रयत्न केलेला आहे. आधी आपण
मुंबई Congress अनुसूचित जाती विभागाकडून सुद्धा या मोर्चात सहभाग घेण्यात आलाय. वोट चोरी नहीं चलेगी असे बॅनर हातात घेतलेले आहेत. कार्यकर्त्यांची घोषणाबाजी सुरू आहे आणि काही स्थानिक नेते आपली भूमिका सुद्धा मांडतात या आंदोलनामागची. मुंबईतून Congress च्या आंदोलनाची लाईव्ह दृश्य आपण बघतो. राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी एक प्रेझेंटेशन सादर केलं होतं, जवळपास 1.5 तासांचं, आणि त्यामध्ये त्यांनी निवडणूक आयोगातल्या काही लूप होल्सवर बोट ठेवलं होतं आणि निवडणूक आयोग मतांची चोरी करते असा गंभीर आरोप काही पुराव्यानिशी केला होता. त्यानंतर निवडणूक आयोगाचं त्या संदर्भात स्पष्टीकरण सुद्धा आलं होतं आणि राहुल गांधींना आपले आरोप खरे वाटतायत, त्यांनी अफिडेव्हिट द्यावं असं देखील निवडणूक आयोगाने आव्हान राहुल गांधींना दिलं होतं. पण मी अफिडेव्हिट देणार नाही, मी जे आरोप करायचे ते केले आहेत असं राहुल गांधींनी सांगितलं.